कॉलेजला येऊ शकतात. अशा विद्यार्थ्यांना एक आम्ही अ, संधी उपलब्ध करून देतोय की ज्यामध्ये ते विद्यार्थी आपल्याकडे अकरावीपासून तर पंधरावीपर्यंत ते ॲडमिशन घेतील. ॲडमिशन घेत असताना त्यांना सकाळचा समजा वेळ तासभर वेळ मिळाला नसेल किंवा नंतर त्यांना शक्य नसेल अ, कॉलेजला रेग्युलर येणं, तर अशा विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही सहकार्य करू. विद्यार्थ्यांचा जो काही अभ्यासक्रम राहिला असेल तर तो आम्ही पूर्ण करू. त्यांना जे काही सहकार्य लागेल ते सहकार सरांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही त्यांना ते सहकार्य करू आणि जेणेकरून त्या विद्यार्थ्यांचं अ, श- जे शैक्षणिक जी वर्ष आहेत, कारण तुम्ही अकॅडमी जरी लावले असेल तरी पोलीस होण्यासाठी तुम्हाला दोन तीन वर्ष जाणारच आहेत. पण ही जी दोन तीन वर्ष तुम्ही जर शिक्षणात गेली तर तुमचं पुढं ग्रॅज्युएशन कंप्लीट होईल आणि ते विद्यार्थी पुढे स्पर्धा परीक्षेतून किंवा पोलीस झाल्यानंतर पोलिसाच्या सेवेअंतर्गत तुम्ही पी एस आय वगैरे ह्या परीक्षा देऊ शकता आणि पुढे अधिकारी बनू शकता. आणि त्यावेळेस मग आपले शिक्षण आपल्याला अडचणीचं ठरू नये. त्यावेळेस जर शिक्षण झालं नसेल, तुमची कितीही गुणवत्ता असेल तरी तुम्ही काही करू शकत नाही. त्यामुळे एक गुणवत्ता पूर्ण करण्यासाठी आपला शिक्षणाचा जो काही टप्पा आहे, बारावीचा असेल, पंधरावीचा असेल, हे दोन्ही टप्पे पूर्ण करा करण्यासाठी ज्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी ॲडमिशन कुठेही घेतले नसेल तर त्या विद्यार्थ्यांनी आमच्या कॉलेजमध्ये या, ॲडमिशन घ्या. तुम्हाला काय अडचणी असतील तुम्ही सरांना सांगा, आम्हाला भेटा, तुमचं काही सहकार्य आम्ही नेहमीच करू. आणि खऱ्या अर्थानं अ, सर क- इथं अकॅडमी पाहून खूपच समाधान वाटलं. एकदम चांगल्या सुविधा आहेत आणि अशा पद्धतीने आपले अकॅडमीत तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा सन्मान केला, विद्यार्थ्यांनीही आम्हाला ऐकून घेतलं, त्यामुळे विद्यार्थ्यांचं आणि तुमचंही खूप खूप धन्यवाद आणि तुमच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.